पडली भवानी जेव्हा म्यानाच्या बाहेरी, रणात फिरली ना ती कधीच माघारी. तख्त दौलती समोर केली ना लाचारी, कधी न झुकली ती दिल्लीच्या दरबारी. तमाम बादशाहीचा ताज तिने ठोकरला, अर मराठमोळ्याचा वेश तिने पांघरला. धर्मरक्षणासी सदा सज भवानी झाली, जुलूम करत्याच्या रक्ताने ती न्हाली. महाराष्ट्रावर प्रेम अपार. काय द्यायचं कोणी?
प्रेम अपार.
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
महाराष्ट्रावर प्रेम अपार.
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार.
उघडल्या स्वातंत्र्याचे द्वार.
हो, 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 हो. चमके शिवबाची तलवार. शाहिस्ते खान म्हणाला दिल्ली दरबारी, अरे हुजूर करतो मी महाराष्ट्रावर स्वारी. पुण्यात शाहिस्त्या वस्तीला मग आला, शिवाजी आज मावयास लागे शत्रूला. शाहिस्त्याच्या घरात शिवबा रात्रीच शिरले, बघून मर्द शिवा खान मनी घाबरले. केला शिवबाने गनिमी काव्याने हल्ला, शाहिस्त्या बोलतसे या तोबा या अल्लाह. केला शाहिस्त्यावर वार.
केला शाहिस्त्यावर वार.
केला शाहिस्त्यावर वार.
केला शाहिस्त्यावर वार.
त्याची तुटली बोटे चार.
त्याची तुटली बोटे चार.
हो, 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 हो. चमके शिवबाची तलवार. तेव्हा अफजल खान क्रोध भारी मग चढला, अरे कसम खावोनी घरा बाहेरी तो पडला. पहाड़ का चूहा है शिवाजी फिर भी बच्चा, मगर मैं बादशाह का बंदा हूँ सच्चा. बलिष्ठ शत्रूला शिवबांनी रात्रीच ओळखले, प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीला ते आले. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना बघितलं. ऐका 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 ऐका, अफजल खान दोन पावलं पुढे सरकवला. पहिलं आलिंगन दिलं, पहिलं आलिंगन दिलं ते प्रेमाचं होतं. दुसरं आलिंगन दिलं ते सुद्धा प्रेमाचं होतं. तिसरं आलिंगन दिलं, राजांची मान आपल्या डाव्या बगलामध्ये दाबली. प्राण कासावीस झाला, जीव कासावीस झाला. काय करावं, काय करावं, काय करावं? तेवढ्यात गनिमी कावा केला, हातामध्ये लपवलेला बिचवा काढला, अफजल खानाच्या पोटात खुपसला. 32 दाताचा बोकड छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी फाडला. आणि म्हणून तर म्हणावं लागतं, आव मिलो हमसे म्हणून खान भिडे शिवबाला, अरे करुनी धोखा करी अफजली वाराला. झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार,
झाला शिवराया हुशार.
केला क्षणात अफजल खान,
केला क्षणात अफजल खान.
हो, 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 हो. चमके शिवबाची तलवार. एवढी निष्ठा आपल्या जीवनात असावी तेवढी छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीची होती बरं का.